प्रत्येक स्त्रीला जेव्हा ती वयात येते, तिचं जेव्हा पहिली मासिक पाळी चालू होते, तेव्हा तिच्यामध्ये होणाऱ्या शारीरिक बदलामुळे तिचा हा जो मेनार्केचा जो कालावधी आहे तो थोडाफार त्रासदायक होऊ शकतो. पण ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त त्रासदायक असतो तो म्हणजे मेनोपॉझल पिरियड, म्हणजे जेव्हा त्या स्त्रीची पाळी पूर्णपणे बंद होते व तेव्हा जेव्हा ती रजोनिवृत्तीमध्ये जाते. तर प्रत्येक स्त्रीला मेनोपॉजमध्ये जाताना ह्या तीन टप्प्यामधून जावंच लागतं आणि ह्या टप्प्यावर तिचं जे लाईफस्टाईल असते, तिचं जे आहार विहार असतो, ह्याच्यावरच तिचं डिपेंड असतं की तिचं पोस्ट मेनोपॉझल एज आहे हे किती सुकर जाऊ शकतं किंवा किती त्रासदायक जाऊ शकतं. तर आज आपण या तीन टप्प्यांविषयी डिटेल बघणार आहोत. पहिला टप्पा आहे तो म्हणजे पेरीमेनोपॉज. पेरीमेनोपॉज म्हणजे काय, तर स्त्रियांमध्ये पाळी ही पूर्णपणे थांबलेलीही नसते आणि पाळी ही व्यवस्थित येत पण नसते. तर ह्या कालावधीला पेरीमेनोपॉज असं म्हटलं जातं. म्हणजेच पेरीमेनोपॉज हा आपल्या शरीराला एक सिग्नल असतो की आता तुझी पाळी पूर्णपणे जाणार आहे, तू रजोनिवृत्तीसाठी आपल्या शरीराला प्रिपेअर कर. जर तुम्ही हा सिग्नल ओळखलात व शरीराला तुमच्या प्रिपेअर केलात तर जो मेनोपॉझल एज आहे किंवा ह्याच्यानंतरची जे नेक्स्ट स्टेज आहे ती तुमच्यासाठी अतिशय सुखर जाणार आहे. जे त्रासदायक जे चेंजेस होतात ते चेंजेस तुमच्यामध्ये होणार नाहीत. दुसरा टप्पा आहे तो म्हणजे मेनोपॉज. मेनोपॉज म्हणजे काय, तर जेव्हा वर्षभर किंवा 12 महिने तुमची पाळी अजिबात येत नाही तेव्हा ती पूर्णपणे थांबलेली आहे असं समजण्यास हरकत नाही आणि स्त्रीने मेनोपॉजमध्ये म्हणजे रजोनिवृत्तीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे हा रजोनिवृत्तीमध्ये प्रवेश आहे हे त्रासदायक होईल की सुकर होईल हे तुम्ही पेरीमेनोपॉजमध्ये जे शरीराला प्रिपेअर करता ह्याच्यावर डिपेंड असतं. तिसरा टप्पा आहे तो म्हणजे post menopausal period. Post menopausal period म्हणजे काय, तर जेव्हा पाळी पूर्णपणे थांबते त्याच्यानंतर तुमचा जो टप्पा असतो, त्याच्यानंतर जर तुमचं जे शरीर जे लाईफ असतं त्याला पोस्ट मेनोपॉझल एज असं म्हटलं जातं. तर पोस्ट मेनोपॉझल एज सुकर व्हायचं असेल तर तुम्ही पेरीमेनोपॉझल एजपासूनच काळजी घेण्याची गरज आहे. तरच तुम्ही स्त्रियांमध्ये पोस्ट मेनोपॉझल एजमध्ये होणारे महत्त्वाचे चेंजेस, जे हार्मोनल इम्बॅलन्स, आपल्या शरीरामध्ये एस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन असतात, ह्या दोन हार्मोन्स जी जी क्वांटिटी जी पातळी आहे ती शरीरामध्ये कमी कमी होत जाते. त्याच्यामुळे heart attack, diabetes, blood pressure, त्याचप्रमाणे चेहऱ्यावर सुरकुत्या येणे, केस गळू लागणं, हाडांची दुखणे वाढणे, अशा प्रकारचे जे जे बॉडीचे जे विविध लक्षणं असतात, आजार असतात, त्यांच्यापासून तुमचं प्रिव्हेन्शन होऊ शकतं जर तुम्ही पहिल्या दोन टप्प्यांमध्ये तुमच्या बॉडीला प्रिपेअर केलं तर. ह्याच्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्ही तुमच्या शरीरासाठी प्रिपेअर करायचं असेल तर तुम्हाला व्यायाम ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. व्यायामामुळे काय होतं की शरीरामध्ये हाडांचं मिनरलायझेशन होतं, त्याच्यामुळे हाडं मजबूत राहतात, शारीरिक दुखणी कमी होतात आणि त्याचबरोबर तुम्ही डाएट.